मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय Rule of Law, कायद्याचं राज्य. कायद्याचं राज्य म्हटल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा रामराज्य ही संकल्पना डोळ्यासमोर येते. पण कायद्याचं राज्य हा एक प्रकार आहे आणि तो प्रघात किंवा प्रकार आपण कधी म्हणू शकतो हे काही सुनिश्चित अशा काही गोष्टी आहेत की बाबा ह्या या गोष्टी असतील तर आपण नक्की म्हणू शकतो कायद्याचं राज्य. खास करून सगळ्यांना कायदा जेव्हा सारखा असतो, समान असतो आणि कायद्याच्या वर कोणी नाही, म्हणजे कायद्यासमोर सर्व समान आहेत असं ज्या वेळेला लोकांमध्ये भावना निर्माण होते त्यावेळेला ते राज्य कायद्याचं राज्य म्हणून आपण नक्की म्हणू शकतो. आता ज्यावेळेला आपण म्हणतो की कायद्यासमोर सर्व नागरिक समान आहे, सरकारने त्याकरता निश्चित असं न्यायाधीशांना, न्यायालयांना किंवा न्यायालयीन कर्मचाऱ्यांना संरक्षण केलेलं आहे की तुम्ही बाबा कायद्याला स्मरून जे काय ते तुम्ही कायदा अंमलात आणा, निकाल द्या, न्यायनिवाडा करा आणि त्यांचा न्यायनिवाडा जो आहे तो त्याच्या अधीन लावून सरकारी अधिकारी त्याचा फॉलो करत असतील. तर आपण पहिल्यांदा पॉइंटच बघू की कायद्याचं राज्य आपण कधी म्हणू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे कायदे अस्तित्वातच आले पाहिजे, नाही कायदेच अस्तित्वात नाही आणि सर्व सरकारी अधिकाऱ्यांसह सगळ्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे. म्हणजे आधी कायदे अस्तित्वात पाहिजे. कायदे लिहिलेत का? आहेत. क्रमांक 2, कायदे प्रकाशित केले पाहिजे. म्हणजे कायदे लिहिलेत पण कुठे आहेत? नाही, ते सरकारच्या ताब्यात नाही, सगळ्यांना उपलब्ध पाहिजे. क्रमांक 3, कायदे भविष्य सूचक असले पाहिजे. म्हणजे असा कुठचाही कायदा पास नाही केला पाहिजे की जर पूर्वलक्षित प्रभावाने, म्हणजे आज 2025 साली कायदा पास झाला तर पूर्वलक्षित प्रभावाने म्हणजे 2000 सालापासून तो अंमलात येईल असं नाही. ज्या दिवशी कायदा पास झाला त्या दिवसापासून तो अंमलात आला पाहिजे. त्यानंतर त्याच्या विरोधाभास नसला पाहिजे. कायद्यामध्ये एक वाक्य दिलं आणि ते वाक्य जे काय म्हणणं आहे पुढचं वाक्य त्याच्या विरोधी असलेल्यासारखं तर म्हटलं तर ते गोंधळ होतो.
कायद्यामध्ये ज्या काही गोष्टी शक्य आहेत त्याच गोष्टी आल्या पाहिजे, अशक्यतेला त्यात थारा नसला पाहिजे. त्यानंतर नियमांचं औपचारिकीकरण करण्यास परवानगी देण्यासाठी कायदा वेळोवेळी स्थिर राहिला पाहिजे. आज एक कायदा आहे, 2 वर्षांचा वेगळाच कायदा आला, अजून 5 वर्षांत तिसराच आला, तर त्याचा अभ्यास कोण करणार, तो निकाल कसा दिला जाणार, लोकांना कसा कळणार? कायदा स्थिर राहिला पाहिजे. आज या एकाच गोष्टीमुळे तुम्हाला सांगतो मित्र, इंडियन पिनल कोड बदलताना 10 वेळा विचार करावा लागला, लोकांच्या डोक्यात तो कायदा बसला होता. असो, अधिकृत कृती घोषित नियमांशी सुसंगत असली पाहिजे. कुठलाही न्याय निवाडा हा कायद्याला सुसंगत असा ठेवून दिला गेला पाहिजे. कायदा सुलभ असला पाहिजे. शक्यतो कायद्याचा वापर करायला गेला पाहिजे, विवेक बुद्धीचा नाही. मला असं वाटतं नाही, कायदा काय म्हणतो, कायदा असं म्हणतो. हे ज्या वेळेला सांगता येतं त्यावेळेला तो कायदा परिपूर्ण असतो. तर कायद्यासमोर सगळे समान पाहिजे. हा राजा आहे, ही प्रजा आहे, नाही राजापासून प्रजेपर्यंत सगळे सारखे. राजा उदाहरणार्थ सांगितलं, या पोलीसचा मोठा अधिकारी आहे, त्यामुळे त्याला वेगळा कायदा आहे का? नाही, त्याला तोच कायदा आहे. ज्या उद्देशासाठी अधिकार प्रदान केला आलाय त्यासाठीच अधिकाराचा वापर केला पाहिजे. मानवी हक्कांचा त्यात आदर केला गेला पाहिजे आणि प्रत्येकाला कायदेशीर कारवाई आणि निष्पक्ष खटल्याचा अधिकार असला पाहिजे. मला असं वाटतं की मला माझ्या विरोधात निकाल लागलाय तर मी कुठे जाणार, त्याकरता त्या कायद्यात सोय असली पाहिजे, अपील करण्याची सोय असली पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन करणारे असे तुमचे कायदे पाहिजे. खास करून कायद्याचं राज्य त्याच वेळेला येतं की ज्या वेळेला लोकांनी नियुक्त केलेलं सरकार असतं, त्यावेळेला सर्वसामान्यरित्या हे Rule of Law हे अस्तित्वात असतं. अन्यथा जेव्हा राजेशाही असेल तर राजा प्रजेच्या वरतीच असतो, तेव्हा रूल ऑफ लॉच्या वर जातो. त्यामुळे सर्वसामान्यरित्या डेमोक्रेसी आपण म्हणतो, लोकशाहीमध्ये आपण कायद्याचं राज्य हे सर्वसामान्यरित्या पाहू शकतो. काही अपवाद राजांचे वगळता बहुतांशी राजे हे कायद्याच्या राज्याच्या वरच असायचे. त्यामुळे कायद्याचं राज्य आपण डोक्यात म्हटल्यानंतर आपल्या एक समोर येतं तर लोकराज्य. आज Rule of Law म्हणजे कायद्याचं राज्य म्हणजे काय या संदर्भात काही पॉइंटर्स तुमच्यासमोर मांडले. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.